मागील काही दिवसांपासून राज्यात बिबट्याचे हल्ले वाढत आहेत आणि यामध्ये अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय. विशेषतः ग्रामीण भागामध्ये या घटना वारंवार घडत असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पण यावरच उपाय म्हणून Nandurbar जिल्ह्यातील एका हुशार विद्यार्थ्याने जीव वाचवणारा भन्नाट शोध लावलाय. नागपूर तालुक्यातील Sonkhamb येथील आश्रमशाळेत शिकणारा नववीचा Joseph Naik यानं farmer safety shed नावाचं एक अनोखं उपकरण तयार केलंय. विशेष म्हणजे हे उपकरण त्याने टाकाऊ साहित्य वापरून फक्त 140 रुपयांमध्ये बनवलेले आहे. या डिव्हाइसमध्ये Bluetooth speaker, vibrator, torch आणि गळ्यात बांधायचा एक विशेष बेल्ट अशा सुविधा आहेत. शेतकरी गळ्यात हा बेल्ट घालतो आणि तो कमरेला बांधलेल्या एका उपकरणाशी जोडलेला जातो. यामुळे बिबट्याने जर हल्ला करण्याचा प्रयत्न करताच बेल्टमधून 300 वॅटचा झटका बसतो आणि प्राणी ताबडतोब पळून जातो आणि शेतकऱ्याचा सुद्धा यामुळे जीव वाचू शकतो. हे डिव्हाइस एकदा चार्ज केलं की 24 तास चालतं. मोबाईल चार्जरसह सुद्धा हे चार्ज करता येतं आणि वीज नसेल तर त्या ठिकाणी डायनामो मोटरने सुद्धा हे चार्ज करता येऊ शकतं. त्यामुळे तेही टेन्शन नाहीये. जोसेफच्या या उपकरणाची आता राष्ट्रीय स्तरावर निवड झाली असून पुढील काळात हे शेतकरी, शेतमजूर आणि वन विभागासाठी अत्यंत महत्वाचं आणि उपयोगी असं यंत्र ठरणार आहे आणि अनेकांचे प्राण सुद्धा वाचणार आहे. त्यामुळे आता जोसेफच्या या कामगिरीचं आणि त्याच्या हुशारीचं सर्वत्रच कौतुक होतंय.